T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
शनिवारी आणि रविवारी अचानकपणे पडलेल्या मुसळधार पावसामुळे वडकी, उरुळी देवाची आणि वाड्यावस्त्यांवर धुमाकूळ घातला आणि शेतीबरोबर रस्ते, बंधारे आणि इतर अनेक गोष्टींचं प्रचंड नुकसान झालं असून ओढ्या नाल्यांना प्रचंड पूर आल्यानं अनेकांच्या घरात देखील पाणी शिरलंय. ढगफुटी झाल्याप्रमाणे एकाच दिवसात प्रचंड पडलेल्या पावसानं उरुळी देवाची येथील स्मशानभूमी रस्ता उखडला आहे. भाडळे वस्ती येथील धरणाची माती खचल्यानं धरणास प्रचंड धोका निर्माण झाला असून धरणाची डागडुजी करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं उरुळी देवाची विकास संघाचे अध्यक्ष दिलीप तात्या भाडळे पाटील यांच्याकडे केली आहे. शेतीमालांचे प्रचंड नुकसान झालं असून लवकरच शेतीच्या मालाचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी माजी सरपंच लक्ष्मण नेवसे यांनी केली आहे. तसेच उरुळी देवाची स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता खचला असून तो देखील दुरुस्त करण्यात यावा. सकाळ प्रेस ते उरुळी देवाची पालखी रस्त्यावर प्रचंड पाणी साचलेलं असल्यानं नागरिकांना जाणं येणं अवघड झालं असून या ठिकाणी टू व्हीलर तसेच चारचाकी गाड्या देखील या पाण्यात बंद पडत असल्यानं नागरिकांना येणं जाणं मुश्किल झालंय. तर या रस्त्यावर साचणाऱ्या पाण्यासाठी वाट मोकळी करून देऊन रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात यावा अशी मागणी उरुळी देवाची गावचे माजी सरपंच श्री तात्यासाहेब भाडाळे पाटील यांनी पुणे महानगरपालिका प्रशासनाकडे केली आहे. तसेच कात्रज बायपास रस्त्यावर देखील हॉटेल सिल्वर पाम जवळ देखील पाणी साठवणूक होऊन रस्त्यावरून पाणी वाहत असल्याने या मुख्य रस्त्याला धोका होण्याची भीती निर्माण झाली असून या ठिकाणी पाईप टाकून पाण्याला जाण्यासाठी वाट मोकळी करून द्यावी अशी मागणी माजी ग्रामपंचायत सदस्य रमेश आप्पा सातव यांनी केली आहे. तसेच उरुळी देवाच्या आदर्श नगरमधील अनेक रस्ते पावसामुळे वाहून गेले, त्यामुळे नागरिकांना जाणे येणे अवघड झालं असून या रस्त्यावर मुरुम टाकून रस्ते दुरुस्ती करण्यात यावी आणि उरुळी देवाच्या मुख्य रस्त्यावर देखील प्रचंड खड्डे पडलेले असून या खड्ड्यांची दुरुस्ती करण्यात यावी अशी आग्रही मागणी उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडाळे पाटील यांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.